जयश्रीच्या मनातील भीती घालवण्यासाठी डॉक्टर म्हणून मी तिला समजावून सांगत होते की निसर्गतः कामेच्छा या प्रत्येक व्यक्तीला असतात. मात्र कामेच्छा जागृत होणं, वाढणं वा दबलेल्या राहणं हे अर्थातच शरीरसुखाची अनुभूती त्या व्यक्तीला कशी व किती वेळा मिळते यावरच अवलंबून असतं. आणि त्यातही कामसौख्य कसं, किती हे परत त्या व्यक्तीचा एकंदर कामभोगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, व्यक्तीवरचे कौटुंबिक सामाजिक संस्कार आणि तिच्या स्वभाव प्रवृत्ती यावर ठरणार हे उघडच आहे. म्हणजेच समागम क्रिया ही जरी सर्वत्र एकाच स्वरूपाची असली तरी त्याबाबतचा आनंद हा सर्व व्यक्तीमध्ये एकाच प्रकारचा नसतो. त्यातही स्त्री पुरुषांच्या प्रवृत्तीमध्ये मानवनिर्मित असमान वृत्ती, आचार विचार हजारो वर्षापासून जोपासलेले आहेत. तसे पुरुष श्रेष्ठ, स्त्री कनिष्ठ असे दृढ संस्कारच पिढ्यानपिढ्या सवयीचे केले गेल्यानं स्त्री ही पुरुषाची भोगदासी समजली गेली आहे. तिने तिच्या वासना कधीच उफाळू देता कामा नये. प्रदर्शित करणं अयोग्य आहे एवढंच नव्हे तर तिला वासना होताच कामा नयेत. पुरुष म्हणेल तसं तिने वागावं तरच ती पवित्र, शुद्ध, आदरणीय, नीतिमान, चारित्र्यवान, घरची लक्ष्मी असे म्हटलं जातं. जर तिच्या कामभावना ती बेशालकपणे व्यक्त करू लागली तर, त्यासाठी पतीलाही ती आव्हान करू लागली तर ती स्त्री पापी, तिरस्करणीय, अशुद्ध आहे असे म्हटले जाते. या पिढ्यानपिढ्याच्या घट्ट अज्ञानी समजुतींमुळे, भीतींमुळे असंख्य स्त्रिया आजही आपल्याला कामक्रीडेतून आनंद मिळू शकतो वा तो आपला हक्क आहे हेच विसरून गेल्या किंवा तसा आनंद खुलेपणे व्यक्त करणं, कामसौख्य बेभानपणे अनुभवणं हे प्रचंड संकोचाचं, शरमेचं त्यांना वाटतं आणि म्हणूनच कामभोगात स्वतःहून काहीही करण्यास त्यांना अतिशय लाज वाटते. मी जयश्रीला सांगत होते की स्त्रीला कामोत्तेजनापूर्तीचा तीव्र आनंद भोगणं शक्य होण्यासाठी स्त्रीचा जोडीदार पुरुषही तेवढा समजूतदार असायला हवा. स्त्रीला संपूर्णपणे मदत करण्याची त्याची वृत्ती असायला हवी. संभोग हा त्याच्या दृष्टीनं त्याची पुरुष सामर्थ्याची परीक्षा नसावी आणि ही वृत्ती केवळ वरवरची नाही तर त्याला मनापासून मान्य असावी. कारण असंख्य पुरुष आजही लैंगिक संबंधाचा उपयोग स्त्रीवर स्वत्वाचं प्रभुत्व गाजवण्यासाठी करतात. जयश्रीचा नवरा जयश्रीशी असाच वागला. जरी हुशार असला तरी तो पुरुषी सौंदर्यामध्ये कमी होता. आपण आपल्या पुरुषी रुबाबदारपणाचा प्रभाव जयश्रीवर पाडू शकणार नाही याची त्याला खात्री होती. म्हणूनच सुंदर जयश्रीवर प्रभुत्व गाजवण्यासाठी त्यांनीही सेक्सचा आधार घेतला.
जयश्रीनं सांगितल्याप्रमाणे त्यांना संबंधाची जास्त आवड होती आणि जयश्रीला हवं नकोचा विचार न करता ते स्वतःची हौस भागवायचे. संस्कारामुळे जयश्रीला तो नवरेपणाचा अधिकार वाटायचा. म्हणून तिला वाव न मिळाल्यानं नवऱ्याच्या एकतर्फी वागणुकीमुळं उत्तेजनांची तीव्रता व पूर्तीही तिने कधी अनुभवली नाही. जेव्हा जयश्रीच्या पतींना स्वतःच्या प्रभुत्वाची पुरेपूर खात्री पटली तेव्हा सौंदर्यवान जयश्री आता अगदी निरुपयोगी झाल्याची निश्चिती झाली तेव्हा मग ते जयश्रीला थंड म्हणू लागले. ती उत्तेजित होत नाही म्हणून चिडू लागले. म्हणजे परत आपणच स्वतः कसे कामसामर्थ्यशाली आहोत आणि जयश्री त्याबाबत अगदीच निकृष्ट राहिली आहे हे तिच्यावर ठसवण्यासाठी. अर्थातच जयश्रीच्या नवऱ्याच्या मनातले हे खोलवरचे मनोव्यापार आहेत की ज्यांचा उगम त्यांनाही माहीत नसेल. म्हणूनच या अशा पुरुषवृत्ती कृतीमुळेही अनेक स्त्रिया संभोगाचाच तिटकारा करू लागतात, कारण त्यांना त्यात फुलायला वेळ व वावच मिळत नाही. पुढे जयश्रीला मी सांगत होते की कामेच्छा निर्मिती होऊन कामोत्तेजना वाढण्यास त्यात तशी मनाची एकरूपता व्हावी लागते. इतर सर्व विसरून मन त्यात दंग व्हावं लागतं. म्हणजे तशी मनस्थिती हवी आणि ही मनस्थिती कधीही बटण दाबून लाईट लावावा तशी झटकन थोडीच उत्पन्न होणार आहे. तसंच प्रजोत्पादनासाठी लागणारी आक्रमकता वा स्त्रीदेहावर स्वामित्व गाजवण्याची व त्याला पुरुषार्थ समजण्याची वृत्ती पुरुषात जास्त प्रमाणात जोपासली गेली असल्याने त्याला त्यामुळे लैंगिक उत्तेजना तशी वारंवार येऊ शकते आणि परंपरेनेच ही अशी आक्रमक वृत्ती स्त्रीमध्ये कमी असल्याने पुरुषासमोर ती दबत असल्याने तिला अशी वारंवार उत्तेजना येत नाही. पत्नीचा समागम क्रीडेत, शृंगारात पूर्ण सहभाग, पुढाकार व्यक्त होण्यासाठी नवऱ्याने तिच्या कामभोग अधिकाराचा, हक्काचा स्वीकार केला पाहिजे. पुरुष स्त्रीच्या कामभोग क्षमतेची धास्ती घेतात, कारण स्त्रीची कामशांती पुरुषांप्रमाणे वीर्यपतनानं होत नाही आणि आपण स्त्रीचं समाधान करू शकणार नाही या भीतीपोटी संभोगात स्वतःपुरतं बघतात किंवा त्यांच्यातलं दौर्बल्य उघड करणारी स्त्री, त्यांच्या पुरुषार्थाला सतत आव्हान देणारी स्त्री अशी विचारसरणी स्वीकारून मनोमन प्रतिशोध म्हणून स्त्रीचा द्वेषही हे नवरे करू लागतात. याउलट वास्तवज्ञान आणि संतुलित विचारसरणीच्या पुरुषाला कामसंबंधात बेभान उत्तेजित होणारी स्त्री बघूनसुद्धा आनंदच वाटेल. त्यांची दोघांची शृंगारक्रीडा तो स्थिरबुद्धीनं जास्त उत्कट सुखाची बनवेल. तर स्वतःबद्दल तेवढी खात्री नसलेला, म्हणजे लैंगिक संबंध ही सामर्थ्य परीक्षा समजणारा दुसऱ्या प्रकारचा पुरुष मात्र थोड्याशाही कामोत्तेजित स्त्रीला धास्तावून आपण तिचं समाधान करू शकणार नाही या ताणामुळे तो शंडच बनेल. म्हणूनच असंख्य पुरुष वेश्यागमन करतात ते फक्त लैंगिक संबंध आपल्याला जमतात का नाही हे वारंवार पडताळून पाहण्यासाठी. तेव्हा हे अर्थातच स्पष्ट आहे की नवऱ्याचं विनाअट निःसंशय सहकार्य स्त्रीला मिळायलाच हवं. नाहीतर स्त्रीची उत्तेजना वाढू लागली न लागली तोच पुरुषाचं वीर्यपतन झटकन झालं की ती तशी अर्धवटच लोंबकळते, ठेचकाळते आणि हे असंच घडत राहिलं की अर्धवटपणाचा राग येऊन निराश होऊन मग तिला कामसंबंधाचाच तिटकारा येऊ लागतो वा स्वतःला अजिबात उत्तेजित होण्याचा त्रासच तिला द्यावासा नको वाटतो. म्हणून जरी योनीसारख्या संवेदनशील भागातून तिच्या मेंदूकडे सुखसंवेदना जात असल्या तरी त्यांच्याकडे संपूर्ण ती दुर्लक्ष करते. त्यांच्याकडे ती संपूर्ण दुर्लक्ष करते. त्याचबरोबर स्वतःला उत्तेजित होऊ न देणं, चेहऱ्यावर कंटाळ्याचे भाव आणणं, नवरा कधी आटोपतंय याची निर्विकारपणे वाट पाहणं हीच प्रतिक्रिया व्यक्त होऊ लागते आणि तथाकथित थंडपणा सुरू होतो. कारण इथे उत्तेजनांची सांगड निराशेशी, चरफडीशी, वैफल्याशी घातली जाते. आनंद, समाधान, तृप्तीशी नाही. जिथे आनंद नाही तिथे मन अडकून पडत नाही हा तर सरळ साधा नियम आहे. मग इथे एखाद्या स्त्रीला ऑर्गॅझम कसा काय मिळणार?